न वाफवता न शिजवता एकदम पांढरी शुभ्र आवळा कँडी. नमस्कार, कसे आहात सर्वे? आज आपण बनवूया आवळा कँडी. मी इथे ताजे टवटवीत अर्धा किलो आवळे घेतले आहे. पांढरी शुभ्र कँडी बनवण्याकरिता ताजे मोठे आणि गुळगुळीत आवळे निवडा. खराब किंवा डाग असलेले आवळे वापरू नका. एकदा सर्व आवळे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. मी इथे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. एका कपड्याच्या साहाय्याने हे आवळे कोरडे करून घ्या किंवा हे आवळे तुम्ही दोन ते तीन मिनिट कोरडे होईपर्यंत फॅनखाली सुद्धा ठेवू शकता. कोरडे झाल्यानंतर हे आवळे तुम्ही एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये हे आवळे ठेवू शकता. मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये सर्व आवळे फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. फ्रीजरमध्ये जिथे आपण बर्फ जमवतो तिथे हे आवळे तीन दिवसासाठी ठेवा. तीन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता आवळे आपले टणकदार व टवटवीत झाले आहे. याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, टणकदार येतोय म्हणजे आपले आवळे परफेक्ट फ्रीज झाले आहे. यानंतर आवळे भिजेपर्यंत यामध्ये पाणी घाला. हे पाणी नॉर्मल थंड आहे, यामुळे आवळे नरम पडतील आणि पाकळ्या सहज वेगळ्या होतील. हे एक तास भिजायला ठेवा. एक तासानंतर तुम्ही पाहू शकता आवळे एकदम नरम पडले आहे आणि पाकळ्या सहज वेगळ्या होत आहे. हलका हाताचा दाब देऊन सर्व पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्या. यानंतर पाकळ्या वेगळ्या झाल्यावर त्यावरती साल असते ती सुद्धा काढून घ्या. सालही सहज निघते, त्यामुळे सालही वेगळी करून घ्या. मी दाखवल्याप्रमाणे तुमची सुद्धा अलगद पाकळी वेगळी होईल. फक्त लक्षात ठेवा, पाण्यामध्ये एक ते दोन तास पाण्यामध्ये तुम्ही आवळे मुरत ठेवा. यामुळे आवळे एकदम नरम पडतील आणि अलगद वेगळे होतील. पांढरी शुभ्र आवळा कँडी बनवण्याकरिता आवळ्यावरची सर्व साल काढून घ्या आणि पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्या. पाकळ्या वेगळ्या झाल्यानंतर त्याची बी सुद्धा वेगळी करून घ्या. इथे सर्व मी आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे सर्व पाकळ्याच्या साली काढलेल्या आहे. नंतर इथे कोणतंही एक मोठं भांडं घ्या, त्यामध्ये इथे तुम्ही साखर घाला. मी इथे आवडीप्रमाणे साखर घेतली आहे, तुम्ही सुद्धा आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धा बाऊल अशी साखर घेतली आहे. एक साखरेचा थर टाका, त्यावरती आवळ्याचा सुद्धा एक थर टाका. इथे आवळ्याचा थर टाकल्यानंतर यावरती परत एकदा साखरेचा थर टाका. असं लेअर बाय लेअर तुम्हाला करायचं आहे. यामुळे सर्व पाकळ्याला व्यवस्थित साखर लागेल आणि व्यवस्थित साखर मुरेल, त्यामुळे लेअर बाय लेअर तुम्हाला ही प्रोसिजर करायची आहे. तुम्ही साखर खात नसाल किंवा तुम्हाला साखर वापरायची नसल्यास तुम्ही इथे गुळाचा देखील वापर करू शकता. गुळाचा सुद्धा याचप्रमाणे लेअर बाय लेअर तुम्हाला थर टाकायचा आहे.
गुळाचा वापर केल्यास तुमची कँडी काळपट किंवा ब्राऊन अशी दिसू शकते. तुम्हाला पांढरी कँडी हवी असल्यास तुम्ही शक्यतो साखरेचाच वापर करा. तीन दिवसासाठी हे आवळे मुरत ठेवा. तीन दिवसामध्ये अधूनमधून मिक्स करत राहा. तीन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता हे आवळे एकदम मुरलेले आहे आणि ज्यूसी झाले आहे. एकदा सर्व आवळे मिक्स करून घ्या. यामध्ये थोडा रस किंवा थोडा ज्यूस असेल ते सुद्धा तुम्ही एका चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्या. या आवळ्यामध्ये कुठेही उर्वरित पाक नाही, त्यामुळे हे आवळा चाळणीने चाळण्याची गरज नाही. तुम्ही पाहू शकता इथे आवळ्याचा कलर कुठेही बदलला नाही आणि टवटवीत असे आवळा अजूनही आहे आणि यामधला ज्यूस बघा किती येतोय, किती ज्यूसी असे झाले आहे. नंतर एका परातीमध्ये किंवा एका मोठ्या ताटामध्ये हे सर्व आवळे मोकळे करून घ्या. याप्रमाणे तुम्ही असे आवळे मोकळे मोकळे ठेवू शकता. यामुळे व्यवस्थित सर्व आवळ्याला ऊन लागेल, त्यामुळे थोडा गॅप देऊन आवळे व्यवस्थित ठेवा. तुम्हाला आवळा कँडी फ्लेवरची पाहिजे असल्यास तुम्ही यामध्ये थोडं विलायची पूड किंवा जायफळची पूडसुद्धा टाकू शकता आणि आवळा कँडी फ्लेवरफुल बनवू शकता. सर्वात मेन आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे पांढरशुभ्र आवळा कँडी बनवण्याकरिता हे आवळे तुम्ही कडक उन्हामध्येच टाका. आभाळ असेल तर हे आवळे तुम्ही उन्हामध्ये टाकू नका, आभाळामुळे आवळे काळे पडतील. त्यामुळे आवळे एकदम कडक उन्हामध्येच दोन दिवसासाठी किंवा तीन दिवसासाठी तुम्ही ऊन द्या. तुम्ही पाहू शकता इथे मी दोन दिवसासाठी ऊन दिलेली आहे आणि आवळा एकदम टणकदार झाला आहे आणि कुठेही रंग बदललेला नाही. यानंतर दोन ते तीन चमचे पिठी साखर घाला. ही पिठी साखर ऑप्शनल आहे, पण मार्केटमध्ये थोडी पिठी साखर टाकलेली आवळा कँडी मिळते, त्यामुळे थोडी पिठी साखर टाकून मिक्स करून घ्या. मी इथे दोन ते तीन चमचे पिठी साखरेचे घालून व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहे. तुम्ही सुद्धा याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर ही कँडी तुम्ही एका हवाबंद डब्यात स्टोअर करू शकता आणि नंतर चालता बोलता कधीही कुठेही एक ते दोन तुकडे सहज खाऊ शकता. ही कँडी आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. आवळ्याचे फायदे तुम्हा सर्वांना माहीतच आहे, त्यामुळे ही आवळा कँडी या हिवाळ्यामध्ये तुम्ही घरी नक्की बनवा. ही आवळा कँडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.